दादागिरी त्या ठिकाणी आम्ही कपून घेत नाही पुण्यातल्या दोन्ही सीपी पुणे पिंपरी चिंचवड आणि पुणे ग्रामीणचे एस पी त्यांना स्पष्टपणे सूचना दिलेल्या आहेत कुठल्याही पक्षाशी संबंधित असणारे इंडस्ट्रीवाल्यांना जर त्रास देत असतील काही तिथं अडचणी निर्माण करत असतील तर त्यांच्यावर केसेस दाखल करा कारवाई करा तीन चार वेळेला केसेस दाखल करून पण त्यांनी ऐकलं नाही तर त्यांच्यावर मकोका लावा इथपर्यंतच्या स्पष्ट सूचना तिथं असतात घर आठवड्याला वेगवेगळ्या विजिट तिथं करत असतो हे पण आपण सगळेजण पाहतात तुमच्यातले तिथले पत्रकार पण आमच्या बरोबर असतात त्याच्यामुळं या कुठंच पुण्यामध्ये नाही महाराष्ट्रात कुठेही इंडस्ट्री असेल त्या ठिकाणी येणाऱ्या उद्योगपतींना त्यांची गुंतवणूक केल्यानंतर त्यांना ज्या काही मदत झाली पाहिजे सुविधा मिळाल्या पाहिजे ते देण्याचं काम आणि कायदा सुव्यवस्था चांगली राखण्याचं काम हे महायुतीच्या सरकारचं म्हणजे राज्य सरकारचं आहे ते आम्ही जा पार पाडन काय हिंदू काय तुम्हाला जा सनातन आतंकवाद किंवा हिंदू आतंकवाद म्हणा असं बाबा म्हणाले हो का आपण इतर जोड कोण काय म्हणतात आज ते आमदार पण आज कुठंही ते लोकप्रतिनिधी तुम्ही आता प्रत्येक महाराष्ट्रातल्या कुठल्या कुठल्या व्यक्तीच्याबद्दल ते असं म्हणतायत करून आम्हाला प्रश्न मी मागाशी भाषणात काय सांगितलं सर्व जाती धर्म सर्व पंथ सर्व प्रांत सर्व भाषा यांना त्या ठिकाणी या आपण सहकार्य केलं पाहिजे मात्र महारा ज्या त्या राज्यामध्ये असणाऱ्या मातृभाषेला अग्रक्रम झालं तो कृषी मंत्री व्हायच्या आधी एक त्यांनी तिथे अधिकाऱ्यांची बैठक घेतलेली होती त्याच्यामध्ये ते वक्तव्य आपल्याला मी सांगतो आम्ही जसे नियम करतो आता कधी कधी लोकांच्या करता एखादा प्रश्न सोडवायचा असेल आणि तो प्रश्न सोडवत असताना फार नियम तिथं अडचणीचे ठरत असतील तर कधी कधी जनतेच्या भल्याकरता ते प्रश्न सोडवण्याच्याकरता नियम थोडेसे बाजूला ठेवून त्याच्यातनं मार्ग काढावा लागतो फक्त तो मार्ग काढताना तो संविधानाच्या चौकटीत आणि कायद्याच्या चौकटीत बसला पाहिजे एवढंच बघायचं असतं कारण बऱ्याचदा राज्य सरकारला स्पेशल केस त्याच्यामध्ये विशेष बाब हा करण्याचा अधिकार आहे एवढं तर माहिती आहे तुम्हाला ते आम्ही केव्हा वापरतो विशेष अधिकार इंडिव्हिज्युअल कुणाला फायदा देताना नाही जर तिथल्या काही प्रश्नाची सोडवणूक करत असताना तिथं आम्हाला तो वापरावा हो लागला किंवा मुख्यमंत्र्यांना किंवा इतर सहकार्यांना वापरायला लागला तर तो वापरला जातो मराठी भाषा अशी आहे त्याच्यातनं अर्थ काढावा असा काढला जातो तुम्ही आपलं त्याच्यातनं बघा कृषी मंत्री आता असं म्हणायला लागले अहो एखाद्या शेतकऱ्याच्यावर संकट आल्यानंतर काही नियमाला बाजूला राहून पण आम्ही कॅबिनेटला निर्णय घेत नाही का घेतो का नाही त्यातला भाग येतो